अजित पवार आहेत, त्यांनी तर पुणेकरांना थेट पद्धतीने मेट्रो सेवा असेल, बस सेवा असेल, ह्या मोफत देण्याच्या घोषणा केल्या होत्या.
जे होऊ शकत नाही त्या तुम्ही जर आश्वासन द्यायला लागली तर पुणेकर तुम्हाला माहिती आहे, पुणेकर सुज्ञ आहेत, त्यांना कळतं हे निवडूनच येणार नाही, त्यामुळे काही आश्वासनं देत आहेत.
काय नेमकी स्ट्रॅटेजी वापरली, कशा पद्धतीने या सगळ्या संपूर्ण विजयाचं श्रेय भाजप घेते?
माझं म्हणणं हेच आहे की आम्ही विकासावरती बोलतो, आम्ही पूर्ण प्रचार विकासावरती केला आणि म्हणूनच आम्हाला हा विजय मिळाला.
आंदेकर कुटुंबातील दोन सदस्य होते, खरं तर त्या दोघांनाही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. अशा उमेदवार आता सभागृहात येणार आहेत, काय मनात नेमकं आहे?
नाही, शेवटी जनमताचा कौल आहे, आता ते एकदा तपासलं पाहिजे.
जनता चुकून
नाही ना, असं नाही होत, ते जनमताचा कौल असतो तो, मग तो स्वीकारला पाहिजे. आता
पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी मीच पुण्याचा बाजीराव अशा पद्धतीचा उल्लेख केला होता. बाजीरावांचा पानिपत झाल्यास
आता हे पुणेकरांनी केलं ना, आता काय राहील? त्यामुळे आता हे तुम्हीच जास्त सांगू शकता, तुम्ही तुमच्या प्रश्नात तुमचं उत्तर आहे. तुम्हाला सत्ताधारी म्हणून का सत्तेत बसवावं हे लोकांना काय वाटतं त्याच्यावर विचार केला पाहिजे. तुम्ही ते करत नाही, तुम्ही याच्यावरती आरोप कर, त्याच्यावरती आरोप कर, खालच्या पातळीवर जाऊन काहीतरी बिनबुडाचे आरोप कर. मला असं वाटतं हे लोकांना नाही आवडत. लोकांना हे आवडतं तुम्ही काय काम करणार आहात, आणि मग ते असं निगेटिव्ह आणि नकारात्मक राजकारणाला पुणेकर थारा नाही देत. पुन्हा एकदा सिद्ध झालं ते.
आज पुणे महानगरपालिकेचा निकाल लागलेला आहे आणि यामध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या भाजपच्या निवडून आलेल्या आहेत. आपल्यासोबत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ आहेत. अण्णा, प्रथमतः तुमचं अभिनंदन. पक्षाला इतकं घवघवीत यश मिळालंय, या यशामागचं कारण नेमकं काय?
या यशामागचं कारण मी सांगेन की खरं तर पहिलं तर सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून पुणेकरांना धन्यवाद व्यक्त करेन. त्यांनी खूप चांगली म्हणजे व्यवस्थित आम्ही जे काही काम केलं त्याच्यावरती विश्वास व्यक्त करून आम्हाला काम करायची संधी पुणेकरांनी पुन्हा एकदा दिली आहे. त्यामुळे मी पुणेकरांना मनापासून धन्यवाद देईन. मला असं वाटतं याच्यामागे जो आम्ही मुद्दा प्रचाराचा होता तो विकास हा होता. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं जे काही आम्ही लोकांपर्यंत जे काही मागच्या काळामध्ये केलेलं काम असेल, राज्य सरकार, केंद्र सरकार, महापालिका, या ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून जे आम्ही काम केलं ते पुणेकरांच्या समोर आहे. त्यामुळे जे केलं तेच सांगितलं आम्ही प्रचाराच्या दरम्यान. आणि पुढच्या 50 वर्षाचं नेमकं आमचं विजन काय, आमचं भविष्य म्हणून पुण्याचं म्हणून आम्ही काय विचार करतोय, हे जेव्हा संकल्पपत्राच्या माध्यमातून आम्ही पुणेकरांच्या समोर ठेवलं आहे, तेव्हा मला असं वाटतं की केलेलं काम आणि भविष्यात करणार काम हा सगळा विचार करून पुणेकरांनी आम्हाला जनमत म्हणून जे काही कौल दिला आहे मी त्याचं नक्कीच स्वागत करतो. नम्रपणे हा त्यांनी दिलेला कौल जो त्याचा स्वीकार करून काम करायचं आहे, आपल्याला दिलेली संधी कामासाठी दिली आहे याची जाणीव मात्र निश्चितपणे आहे.
काल तुम्ही बोलताना म्हणाला होतात की भाजप जे आहेत ते 120 किंवा 125 जाईल. चंद्रकांत पाटलांनी 110 किंवा 115च्या आसपास सांगितलं होतं. आता तुम्ही 110पर्यंत पोहोचलात. अजूनही काही ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. काय वाटतंय, पुढचा प्रवास कसा राहील?
नाही, जे आकडे येत आहेत, जे कल येत आहेत, काही आता 65 जागांचे निकाल जाहीर झाले, त्यात 50 आम्ही आहे आणि 165 पैकी जे कल दिसत आहेत ते 120 पैकी काहीतरी आम्ही आता 91वरती दिसतोय. मला असं वाटतं की 165चा आकडा जेव्हा होईल पूर्ण तेव्हा निश्चितपणे मी 120 ते 125पर्यंत जाऊ हा अंदाज आहे. आणि हा विश्वास कुठून येतो तर लोकांच्यातून येतो. लोकांच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही आता गेले काही दिवस प्रचारानिमित्त मी फिरतोय, सगळीकडं प्रवास करतोय, अगदी गल्लीबोळापर्यंत प्रत्येक प्रभागामध्ये अगदी शेवटपर्यंत जाण्याचा प्रयत्न मी केला आणि मला तिथूनच हा सगळा एक विश्वास आम्हाला वाटतो की आम्ही नक्कीच 100% या ठिकाणी 125पर्यंत जाऊ.
भाजपचा प्रखर विरोधक जो होता तो होता राष्ट्रवादी. राष्ट्रवादीचे जे अजित पवार आहेत त्यांनी तर पुणेकरांना थेट पद्धतीने मेट्रो सेवा असेल, बस सेवा असेल ह्या मोफत देण्याच्या घोषणा केल्या होत्या. मात्र पुणेकर त्या घोषणांना बळी न पडता किंवा तुम्ही जे दिलेल्या आश्वासनांवर त्यांनी विश्वास ठेवला, काय याच्या मागचं कारण? त्यांनी ते तर सगळं फुकट देत होते.
नाही, मला असं वाटतं की ते पुणेकरांना काहीच फुकट नको असतं. पुणेकर हे चांगली व्यवस्था मिळाली पाहिजे, वेळेत मिळाली पाहिजे, ती दीर्घकालीन चालणारी मिळाली पाहिजे, हे मला वाटतं पुणेकरांना अपेक्षित आहे. जे होऊ शकत नाही त्या तुम्ही जर आश्वासन द्यायला लागली तर पुणेकर तुम्हाला माहिती आहे, पुणेकर सुज्ञ आहेत, त्यांना कळतं हे निवडूनच येणार नाही, त्यामुळे काही आश्वासनं देत आहेत. अशी आश्वासनं जी काहीच कामाची नाहीत ती पुणेकर कसे स्वीकारतील? त्यामुळे एक खोटं बोलण्यासाठी आहे, हे निवडून येणार नाहीत म्हणून काही बोलतायत, ही त्याच्यामागची भावना होती. म्हणून मला असं वाटतं पुणेकरांनी ते नाकारलं.
स्ट्रॅटेजी नेमकी काय होती भाजपची? कारण की अजित पवार जे आहेत ते फार महिनाभर पुण्यामध्ये तळ ठोकून होते, मात्र तुम्ही या सगळ्या निवडणुकांचं नियोजन जे आहे ते केलं, तुम्ही असेल, चंद्रकांत दादा असेल, काय नेमकी स्ट्रॅटेजी वापरली, कशा पद्धतीने या सगळ्या संपूर्ण विजयाचं श्रेय भाजप घेते?
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला की माझं म्हणणं हेच आहे की आम्ही विकासावरती बोलतो, आम्ही पूर्ण प्रचार विकासावरती केला आणि म्हणूनच आम्हाला हा विजय मिळाला. कारण स्ट्रॅटजी तर शेवटी आमची 12 महिने काम करणारी संघटना आहे, आम्ही 24/7 काम करणारी संघटना आमची आहे आणि म्हणून मला याच्यामध्ये खूप विश्वास होता की जे काही संघटना म्हणून आम्ही काम करतो, विकास म्हणून आम्ही जे आमच्याकडे विजन आहे किंवा मागे केलेलं काम आहे, हे सगळे पाहता आमच्या संघटनेतल्या कार्यकर्त्यांची जी काही टीम रात्रंदिवस काम करत होती, हे सगळे पाहता मला विश्वास होता की ही सगळी स्ट्रॅटेजी, सगळे विषय एकत्र येतील आणि आम्ही नक्की विजय प्राप्त करू.
भाजपच्या अनेक नेत्यांवरती जे आहे ते विरोधकांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, त्यांच्या व्हिडिओ जे आहेत काही प्रमाणात ते व्हायरल केले होते. असं असताना देखील त्या ठिकाणी त्यांना त्या पद्धतीचं यश मिळवता आलं नाही. भाजपचे सर्वच उमेदवार निवडून आलेले आहेत, ज्यांच्यावर ते आरोप.
नाही, मला बघा, शेवटी तुम्ही किती निगेटिव्ह आणि नकारात्मक प्रचार केला किंवा राजकारण केलं तर लोक तुम्हाला उभं करत नाहीत दारात. हा तोच प्रकार आहे. शेवटी निवडणूक कशासाठी आहे? ही निवडणूक तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून का निवडून द्यावं, तुम्हाला सत्ताधारी म्हणून का सत्तेत बसवावं, हे लोकांना काय वाटतं त्याच्यावर विचार केला पाहिजे. तुम्ही ते करत नाही, तुम्ही याच्यावरती आरोप कर, त्याच्यावरती आरोप कर, खालच्या पातळीवर जाऊन काहीतरी बिनबुडाचे आरोप कर. मला असं वाटतं हे लोकांना नाही आवडत. लोकांना हे आवडतं तुम्ही काय काम करणार आहात. आम्ही तुम्हाला मत देतो, त्या मताचा अर्थ समजून घ्या की तुम्ही पुण्यासाठी काय करणार आहात, तुम्ही या प्रभागासाठी काय करणार, यासाठी लोक मतं देतात. आणि मग ते असं निगेटिव्ह आणि नकारात्मक राजकारणाला पुणेकर थारा नाही देत. पुन्हा एकदा सिद्ध झालं ते.
नक्की. एक वेगळा प्रश्न आहे. प्रभाग क्रमांक 23मध्ये जे आहेत ते आंदेकर कुटुंबातील 2 सदस्य होते. खरं तर त्या दोघांनाही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. अशा उमेदवार आता सभागृहात येणार आहेत. काय मनात नेमकं आहे आता?
नाही, शेवटी जनमताचा कौल आहे, आता ते एकदा तपासलं पाहिजे.
जनता चुकली म्हणायची.
नाही ना, असं नाही होत, ते जनमताचा कौल असतो तो, मग तो स्वीकारला पाहिजे. आता ठीक आहे, आता काय झाले काय नाही नेमकी माहिती घेतली पाहिजे.
आता जनतेला काय नेमकं सांगाल, कारण की आता पुढचे 5 वर्ष तुमचे सर्व नगरसेवक त्या सर्व प्रभागांचे पालक असणार आहेत, तिथली सगळी व्यवस्था ते सगळे सांभाळणार आहेत. काय आश्वस्त करताय पुणेकरांना?
नाही, नक्कीच आम्ही ह्या निकालाकडे एक जबाबदारी म्हणून पाहतो. पुणेकरांना मी खरं तर मागाशी म्हणालो की खरं तर पहिलं धन्यवाद देईन की आपण पुन्हा एकदा काम करायची संधी दिली आणि आम्हाला ह्याची जाणीव आहे की आपण काम करण्यासाठी आम्हाला निवडून दिलं आहे. आम्हाला सत्ता ही गाजवायला नसते, आम्हाला सत्ता ही राबवायची, आम्हाला लोकांच्या कल्याणासाठी राबवायची, जनकल्याणाचा विचार, लोकांची सेवा, पुण्याचा विकास, पुण्याचं भविष्य. आणि म्हणून आपण जी काय आम्हाला संधी दिली त्याचा एकच विषय आहे की ती जबाबदारी म्हणून मी पाहतो त्याच्याकडे. त्यामुळे आमचे सगळे नगरसेवक उद्या पुण्याचे महापौर होईल, काही जे काही पदाधिकारी आमचे होतील ते पुण्याच्या भविष्यासाठी, पुण्याच्या प्रगतीसाठीच काम करतील, हा विश्वास मी नक्की पुणेकरांना ह्या निमित्ताने देतो.
पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी मीच पुण्याचा बाजीराव अशा पद्धतीचा उल्लेख केला होता. बाजीरावांचा पानिपत झाल्यास
आता हे पुणेकरांनी केलं ना, आता काय राहिलं. त्यामुळे आता हे तुम्हीच जास्त सांगू शकता, तुम्ही तुमच्या प्रश्नात तुमचं उत्तर आहे.
मग आता पुण्याचा खरा कारभारी कोण?
पुणेकरच चालवतात, पुणेकरांनी निवडून दिले सगळ्यांना, त्यामुळे कारभारी पुणेकरच आहेत. आता हे प्रतिनिधी म्हणून तिथं काम करणार.
महापौर कोण असेल?
आरक्षण एकदा जाहीर झाले की कळेल, अजून आरक्षण नाही झाली.
पण काहींचे बॅनर लागलेले आहेत भावी महापौर म्हणून.
ठीक आहे, उत्साहात कार्यकर्ते लावतात, ठीक आहे, निवडून आले कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, कार्यकर्ते लावतात.
या निवडणुकीच्या दरम्यान ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, ज्यांनी दुसऱ्या पक्षातून निवडणूक लढवली किंवा जे नाराज झाले आणि अशा कार्यकर्त्यांचं पुढे काय, त्यांना जर पक्षात पुन्हा यायची, त्यांना त्यांची चूक समजली असेल तर त्यांना पुन्हा पक्षात घेणार का?
नाही, आता ठीक आहे, शेवटी संघटनात्मक पातळीवरती त्याचा विचार आमच्या संघटनेचे प्रमुख करतील, अध्यक्ष, आणि ते चर्चा करत त्याच्यावर निर्णय करतील.
नक्की. तर आपण पाहतोय की महानगरपालिकांमध्ये म्हणजे जवळपास 29 महानगरपालिकांमध्ये भाजपला चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळते आणि सर्वात जास्त जागा ह्या भाजपच्या निवडून येतात आणि पुण्यात देखील त्याच पद्धतीने 110 जागा ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची आपण प्रतिक्रिया त्यावरती घेतलेली आहे. त्यांनी सांगितलं पुणेकरांनी दाखवलेला विश्वास हा आमच्यासाठी या ठिकाणी आम्हाला तो विश्वासाने आम्हाला त्या सभागृहामध्ये त्यांनी पाठवलेला आहे. त्यामुळे पुणेकरांच्या या विश्वासाबद्दल त्यांनी आभार पुणेकरांचे व्यक्त केले. विश्वजित भालेराव, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.